सरकार अनेक योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्याचं काम करते. निश्चितच त्या योजनांचा शेतकऱ्यांना देखील फायदा होतोय. एकंदरीत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार नावाजलेल्या योजनांची अंमलबजावणी करत आहे. त्यातीलच एक लोकप्रिय योजना म्हणजे पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना. नवीन वर्षाच्या आगमनासोबतच शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याच्या सर्व शेतकरी प्रतीक्षेत आहेत. तर याचे 15 हप्ते तर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. 16वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर हा हप्ता कधी जमा होणार आहे तेही सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा काकडे स्वागत करते तुमचे कृषी जागरणमध्ये. केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना शेतकऱ्यांसाठी. पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांसाठी चालवली जाते. या योजनेत पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी प्रत्येकी 2000 रुपयांचे हप्ते दिले जातात. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही योजनेद्वारे घोषित केलेली रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते, म्हणजे ही रक्कम थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. आतापर्यंत सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात 15 पेमेंट म्हणजे 15 हप्ते जमा केले. मागील वर्षी फेब्रुवारी 2023 मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आलाय. त्यासोबत त्यानंतर जुलै 2023 ला 14वा हप्ता जमा करण्यात आलाय. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात केंद्राने 15वा हप्ता जमा केला होता. म्हणजे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर दर 4 ते 5 महिन्याला जमा होत असतो. तर आता नवीन वर्ष 2024 सुरू झालंय. या वर्षीचा पहिला हप्ता आणि मिळणारा 16व्या हप्त्याची शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागली. हा हप्ता कधी जमा होणार याची देखील शेतकरी वाट पाहत आहेत. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना वार्षिक एकूण 6000 रुपये दिले जात आहेत. शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 हा हप्ता वितरित होत असतो. तर आता विषय असा आहे की अनेक शेतकरी असे आहेत की जे आतापर्यंत या हप्त्यापासून वंचित आहेत. काही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ बंद झालाय. कागदपत्रांची पूर्तता न केल्याने हप्ता थांबवण्यात आलाय. आता ही अडचण दूर करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय हा खास मोहीम राबवणार आहे. 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी दरम्यान म्हणजे सध्या या काळात किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी अभियान राबवण्यात येईल. या अभियानात प्रत्येक राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनाचा सहभाग असेल. देशभरातील 4 लाखांहून अधिक कॉमन सर्व्हिस सेंटर्सच्या माध्यमातून गावोगावी हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना आता याचा फायदा देखील होणार आहे.
तर आता विषय आहे की शेतकऱ्यांना 16वा हप्ता कधी मिळणार आणि निश्चितच तुम्हाला 16वा हप्ता कधी मिळणार याची प्रत्येकाला प्रतीक्षा असणारच आहे. तर ही उत्सुकता जर तुम्हाला असेल तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच जमा होऊ शकतो. असं म्हणलं जातंय की हा हप्ता या फेब्रुवारीच्या बारीच्या शेवटच्या आठवड्यात अथवा पुढील मार्च महिन्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता जमा होऊ शकतो. अर्थात केंद्र सरकारने याविषयीची अधिकृत घोषणा अद्यापही केली नसली तरी देखील हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अजूनही तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आत्ताच तुम्ही 155261 किंवा 1800115526 टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधू शकता. याशिवाय तुम्ही pmkisan ict@government.in वर ईमेल देखील पाठवू शकता. pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करून तुम्ही शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर तुम्ही या योजनेपासून अद्यापही वंचित असाल तर या योजनेचा तुम्ही निश्चितच फायदा घ्या. अशाच अधिक माहितीसाठी आणि कृषीविषयक नवनवीन व्हिडिओसाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.